इसका पहले राजनीति किया, वो लोग कुछ इसका डेवलपमेंट नहीं किया. आप भी महाराष्ट्र सरकार एकनाथ शिंदे जी का, देवेंद्र जी का सरकार होने के बाद में ये डेवलपमेंट का शुरुआत किया, मैं उनके लिए धन्यवाद करता हूँ.
आणि लोक त्याच्यामध्ये म्हणजे हॅपी म्हणजे आनंदी आहेत की पुन्हा एकदा धारावीचा पूर्ण विकास होतोय. कारण तो तीस ते चाळीस वर्षापासून जो रोखलेला होता किंवा थांबलेला होता तो आता त्यांची स्वप्न कुठेतरी साकार होत आहेत. त्याच्यामुळे ही गोष्ट त्यांच्यासाठी, धारावीकरांसाठी खूप आनंदाची आहे.
शेवटी काय, धारावीचं नाव बाहेर खराब करतात, पण धा धारावी खराब नाही आहे. माणुसकी पण आहे आणि तेवढी चांगली पण आहे.
नमस्कार, दैनिक mumbai tarun bharat mahamtb मध्ये मी गायत्री श्रीगोंदेकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. आपण आता आहोत धारावीमध्ये. धारावीमध्ये अठरा मार्च पासून डिजिटल सर्वेक्षण करणार येणार आहे. लवकरच या पुनर्विकास प्रकल्पाला देखील सुरुवात करण्यात येणार आहे. तत्पूर्वी इथल्या नागरिकांची मागणी होती की आमचं नव्याने सर्वेक्षण करण्यात यावं. डिजिटल पद्धतीने आता हे सर्वेक्षण करण्याचा निर्णय धारावी पुनर्विकास प्रकल्प प्राधिकरण राज्य सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाबाबत इथल्या स्थानिक नागरिकांचं म्हणणं नेमकं काय आहे, त्यांची मतं काय आहेत, ते आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत.
अ, माझं नाव अर्चना विलास पवार. येत्या मी चाळीस ते पन्नास वर्षापासून धारावीमध्ये राहते आणि खूप आनंद होतोय की आम्हाला की अठरा तारखेपासून सर्वे होत आहे. आमची एक धारावीकरांची एकच मांग आहे की चारशे स्क्वेअर फूटचं घर मिळावं आणि आम्हाला ते धारावीतच भेटावं. अ, हीच आमची म्हणजे मांग आहे.
सर्वे सुरू झाल्यानंतर अ, तुमच्या लोकांचा त्याला सपोर्ट असणार आहे का आणि सर्वे विषयी तुम्हाला पुरेशी माहिती मिळालेली आहे का?
अ, पुरेशी माहिती मिळालेली की पुन्हा सर्वे म्हणजे मागे सर्वे एकदा झाला होता, त्याच्यानंतर पुन्हा सर्वे आता अठरा तारखेपासून होत आहे. त्याची माहिती मिळाली आम्हाला एक पत्राद्वारे, व्हॉट्सअपद्वारे, लोकांना Facebookद्वारे, ते लोकांनी वाचलेलं पण आहे. परत तसंच की अ, येणाऱ्या ह्याच्यामध्ये म्हणजे लोकांना त्याची माहिती मिळालेली आहे आणि लोक त्याच्यामध्ये म्हणजे हॅपी म्हणजे आनंदी आहेत की पुन्हा एकदा धारावीचा पूर्ण विकास होतोय. कारण तो तीस ते चाळीस वर्षापासून जो रोखलेला होता किंवा थांबलेला होता तो आता त्यांची स्वप्न कुठेतरी साकार होत आहेत. त्याच्यामुळे ही गोष्ट त्यांच्यासाठी, धारावीकरांसाठी खूप आनंदाची आहे.
शिवाय हा जो सर्वे होणार आहे, या अगोदर जे काही सर्वे झाले ते सर्व कागदोपत्री झाले आणि प्रत्येकाला माहितीच आहे की कागदोपत्री सर्वेवर कितपत शा आपण विश्वास ठेवू शकतो. शासनाने नुकतीच जाहीर केलं कालच्या सर सर्क्युलरमध्ये की या जो यापुढे होणारा सर्वे हा डिजिटल पद्धतीने होणार आहे, परंतु येथील बहुतांशी लोक हे अडाणी अशिक्षित आहेत, त्यांना डिजिटल कॉम्प्युटर या गोष्टींचं तेवढं ज्ञान नाही आहे. तर शासनाने किंवा धारावी पुनर्विकास प्राधिकरण मंडळाने याची पूर्णपणे खबरदारी घ्यावी की सर्वसामान्य लोकांना व्यवस्थितपणे मदत होईल. त्यासाठी एक स्वतंत्र टीम असायला हवी जी वेळचं भान न ठेवता समजून सांगेल व हा सर्वे अ, शंभर टक्के खबरदारीने व विश्वासार्ह होईल याची काळजी घ्यावी.
माझे नाव आहे प्रदीपा पांडुरंग जाधव. मी राहिले, माझी मुलगी सहा महिन्याची असल्यापासून मोठी मुलगी, आता तिची मुलं मोठी झाली, आता तिचा मुलगा बारावीला आहे. म्हणजे आता चाळीस वर्ष आम्हाला तरी धारावीत होऊन गेली. माझ्यापेक्षा दोन खड्ड्याच्या वरती ह्या घराची आम्ही भरपूर सेवा केली, त्या खड्ड्यातून वर आलो. आणि अशी एक आता इच्छा आहे की हे सगळं स जवळ असताना हे ऐकायला आता भेटतंय की हे सोडून जायला आम्हाला आता होत नाही, पण आम्हाला हितच हे पाहिजे की ज्या सुखसोयी आहेत त्या आम्हाला धारावीवाल्यांना धारावीतच भेटल्या पाहिजेत.
हम्म. हम्म.
ही आमची इच्छा भरपूर आहे आणि आम्हाला धारावीतच आमचं हे झालं पाहिजे.
मावशी, इतक्या वर्षांपासून प्रकल्पाची फक्त चर्चाच होती, आता प्रकल्प प्रत्यक्षात साकारतोय, सर्वेक्षण काही दिवसांमध्ये सुरू होणार आहे. dharavikar म्हणून तुमची भावना काय आहे?
dharavikar म्हणजे कशी, आम्हाला जी सुविधा मिळायच्या त्या अजून मिळालेल्या नाहीत आणि त्या मिळाल्याच पाहिजेत धारावीकरांना, कारण का त्याच्यासाठीच सगळे अवलंबून आहेत की कचरपटीत राहायचं. शेवटी काय धारावीचं नाव बाहेर खराब करतात, पण धा धारावी खराब नाही आहे, माणुसकी पण आहे आणि तेवढी चांगली पण आहे. म्हणून ते आम्हाला त्या सगळ्या सुखसोयी इथंच भेटल्या पाहिजेत.
मावशी, प्रकल्पाला एकीकडे सुरुवात होईल अशी चित्र असताना दुसरीकडे राजकारण होतंय, विरोध होतोय प्रकल्पासाठी, तर एक dharavikar म्हणून तुम्हाला असा विरोध होत असताना कसं वाटत असतं?
विरोध होताना एवढं खवळून येतं ना रक्त माणसाचं की ते तसं नाही व्हायला पाहिजे, तसं व्हायला नाही पाहिजे. कारण काय जे धारावीत ज्या लोकांनी दिवस काढले त्या गोष्टी ह्या वातावरणात, ते दिवस असे आत्ता जे नवीन आलेत ना त्यांनी कोणी बघितलेले नाही. जाळपोळ झाली, किती काय काय झालं. माझा तर मुलगा लहान होता, पण एवढी भीती वाटायची कोण आलं काय, कोण गेलं काय, कोण मारून. आणि मी तरी माझ्या गावाकडून, मी खेड साईडची आहे, पण माझ्या इकडचं कोणी जवळ आसपास नाही आहे. हे सगळे तुम्ही आम्ही मित्र म्हणून सगळे जमा एक एकोप्यानं राहिलो आणि त्याच्यातून आम्ही इथेच राहिलो एका ठिकाणी. पण आम्हाला ह्या वस्तीत असं काहीच हे झालं नाही की कुणी दादागिरी केली, भाईगिरी केली, सगळ्यांशी घडून मिळून आहे. पण एवढंच आता इच्छा आहे की हे धारावीतलं धारावीतच राहिलं पाहिजे सगळं परिवार, आणि धारावीतच आम्हाला चांगली भेटली पाहिजे.
सर्वेक्षण सुरू होईल, या सर्वेक्षणला अ, तुमचा प्रतिसाद कसा असेल?
त्या लोकांनी जर आम्हाला प्रतिसाद दिला तर आम्ही त्याच्या पाठीमागे उभे राहू, पण आम्हाला जर आमच्यासारखं आमच्या मनासारखं करून दिलं तर आम्ही त्याला पाठिंबा द्यायला तयार आहोत.
मेरा नाम विवेकानंद राजा, मैं धारावी में वन एटी में रहते, यहाँ पे पढ़ा, पढ़ा था कामरा स्कूल में, हाई स्कूल में। कम से कम चालीस साल का मेरा है यहाँ पे Mumbai में धारावी में रहता हूँ। और धारावी में ऐसा व्यवस्था है कि बाथरूम की सुविधा नहीं है, फुटपाथ का नहीं है, रोड नहीं है, हॉस्पिटल नहीं है, झोपड़पट्टी झोपड़पट्टी रह गया। इसका पहले राजनीति किया, वो लोग कुछ इसका डेवलपमेंट नहीं किया। आप भी महाराष्ट्र सरकार एकनाथ शिंदे जी का, देवेंद्र जी का सरकार होने के बाद में ये डेवलपमेंट का शुरुआत किया, मैं उनके लिए धन्यवाद करता हूँ।
माझं नाव विकी कळंबे. माझे आई वडील सगळे आम्ही इथंच स्थानिक सर्वे दीडशे वर्षापासून आम्ही इथेच राहतो.
आणि जे काय आता इथे आलेलं आहे अडाणीचं म्हणजे पूर्ण विकासासाठी ते खरंच झालं पाहिजे. आणि कितपत आम्ही असं म्हणजे इथं असं झोपडपट्टीमध्ये राहावे. जी काय त्यांनी योजना आणलेली आहे ती खरंच चांगली आहे आणि हे झालंच पाहिजे. कारण पुढच्या पिढीला तरी म्हणजे या झोपडपट्टीमध्ये कुठे राहतो म्हणे असं बोलता आलं नाही, बोललो बाबा आम्ही बिल्डिंगमध्ये जातो, सोसायटीमध्ये राहतो, त्यांनी तर बोलावे. नाही तर आम्ही तर आता लहानपणापासून हेच बोलतो, कुठे राहतो रे धारावी झोपडपट्टीत, कुठे राहतो धारावी झोपडपट्टीत. हे असं होऊ नये. आणि त्यांनी जे आणलेला प्रकल्प आणि खरंच चांगला आहे प्रकल्प हा.
येत्या अठरा तारखेपासून धारावीमध्ये सर्वेक्षण सुरू होणार आहे. डिजिटल पद्धतीने हे सर्वेक्षण केलं जाणार आहे. यापूर्वी कागदोपत्री हे सर्वेक्षण झालं होतं, मात्र धारावीकरांची मागणी होती की नव्यानं सर्वेक्षण घेण्यात यावं. राज्य सरकारने धारावीकरांची ही मागणी मान्य केलेली आहे आणि पुन्हा एकदा नव्याने डिजिटल पद्धतीने, आधुनिक पद्धतीने हे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. धारावीकरांमध्ये या सर्वेक्षणाबाबत आनंदीचं आनंदी वातावरण आहे. धारावीकरांचा या सर्वेक्षणाला पूर्ण सपोर्ट असेल असं देखील त्यांच्या बोलण्यातून एकंदरीत दिसून येतंय. मात्र तरी देखील राज्य सरकार असेल, धारावी पुनर्विकास प्रकल्प प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी असेल, यांनी नागरिकांमध्ये येऊन, त्यांच्या प्रतिनिधींनी नागरिकांमध्ये येऊन या संपूर्ण सर्वेक्षणाची माहिती द्यावी, प्रकल्पाची माहिती द्यावी अशी इथल्या नागरिकांची मागणी आहे. भविष्यात नागरिकांची ही मागणी देखील पूर्ण केली जाईल असं देखील कंपनीकडून सांगण्यात आलेलं आहे. तर आगामी काळात नेमकं काय होईल, सर्वेक्षण सुरू झाल्यानंतर धारावीकरांचा नेमका त्याला प्रतिसाद कसा असेल, नव्यानं समोर येणारी आव्हानं नेमकी काय असेल, हे प्रत्यक्षात सर्वेक्षण सुरू झाल्यानंतरच आपल्या लक्षात येईल. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महा एम टी बीच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं Youtube चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य ताज्या घडामोडींसाठी W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.